सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. श्रावण महिन्याला सुरुवात झालेली आहे आणि पहिलाच जो सण येतो तो म्हणजे नागपंचमी. नागपंचमीच्या दिवशी आपण नागदेवताची उपासना किंवा व्रतवैकल्य करत असतो. नागपंचमीच्या दिवशी आपण शिवलिंगाची आवर्जून पूजा आणि काही उपाय जे आपल्याला आपल्या इच्छा पूर्ण करण्यासाठी आपण करत असतो. तर ह्या दिवशी व्रतवैकल्य तर केलेच जातात. ह्या दिवशी बऱ्याच काही बरेच काही नियम आहेत. ह्या दिवशी शेतकरी सुद्धा नागपंचमीच्या दिवशी काही शेताची कामं असतील तर ती कामं स्तब्ध करतात, म्हणजे त्या दिवशी पूर्ण शांत राहतात, म्हणजे घरातच राहतात. कारण का तर असं म्हटलं जातं की शेतात काहीतरी काम करत असताना जर का नागदेवतांना त्रास झाला तर त्याचे वाईट परिणाम आपल्या आयुष्यावर आपल्याला पाहायला मिळतात. त्यामुळे कुठेही जिथे कुठे नागाचा वारूळ असेल किंवा कुठेही झाडावर एखाद्या असेल किंवा गवतात कुठेतरी असेल तर त्याला इजा पोचा पोचू नये, त्यामुळे नागदेवतेला काहीही इजा पोहोचू नये, त्यामुळे ह्या दिवशीचा जो शेतकऱ्यांचा काम असतो तो पूर्ण थांबवला जातो. त्या दिवस पूर्ण सुट्टी घेतली जाते आणि त्याच्या दुसऱ्या दिवशीपासून ही कामं चालू ठेवली जातात. ह्या दिवशी बरेच लोक आपल्या गॅसवर तव्याचा, कढईचा वापर केला करत नाही किंवा बरेच लोक ह्या दिवशी दुधाची कुठलीही वस्तू ग्रहण करत नाही. तर काही भागामध्ये अशी सुद्धा प्रथा आहे की त्या दिवशी कुठल्याही वस्तू भाजल्या जात नाही. म्हणजे ह्या खूप साऱ्या प्रथा आहेत, परंतु ह्या ज्या प्रथा आहेत ह्या प्रथा आपण प्रत्येकाने नक्कीच जपल्या पाहिजे. प्रत्येकाकडे वेगवेगळी अशी प्रथा असते. नागपंचमीचे काही नियम आहेत, काही व्रताचे नियम आहेत, ते तुमच्या भागात ज्या पद्धतीने फॉलो केले जातात त्या पद्धतीने फॉलो केले पाहिजे. आपल्या परंपरा ह्या पुढे चालत राहिल्या पाहिजे, ह्याचा ह्याच्या कडे लक्ष आपलं नेहमीच असलं पाहिजे. आता आपण आपल्या विषयाकडे वळूया. आपल्याला आपल्या मनातल्या इच्छा पूर्ण करायच्या आहेत. घरात खूप माणसं आहेत, नवरा आहे, आपण स्वतः आहोत किंवा आपले सासू सासरे, मुलं, भरपूर लोक आहेत आणि प्रत्येकाची इच्छा आहे. तर आता उद्याचा जो दिवस आहे नागपंचमीचा, तो एकच वेळेला सगळ्यांच्या इच्छा पूर्ण होणार आहेत. उपाय कसा आहे सांगते का? उद्या सकाळीच आपल्याला बघा, सकाळी किंवा संध्याकाळच्या वेळेला हा जर उपाय केला तरीही चालेल, संध्याकाळच्या वेळेला केला तर उत्तमच. एका तांब्याच्या तांब्यात पाणी घ्यायचं आहे. आता तुमच्या घरात सर्वांना सांगून तुम्ही हा उपाय करणार असाल, ज्या सर्वांच्या इच्छा पूर्ण करणार असाल, तर जितके लोक, ज्या ज्या लोकांच्या इच्छा आहेत काही पूर्ण करायच्या आहेत, त्या प्रत्येकाच्या प्रत्येकाचं एक एक चमचा दूध, म्हणजे प्रत्येकाच्या नावचं एक एक चमचा दूध, म्हणजे मी आहे तर माझ्यासाठीचं एक चमचा दूध, माझा मुलगा आहे तर मुलासाठीचं एक चमचा दूध, असे किती सदस्य घरात आहेत, चार सदस्य आहेत तर चार चमचे दूध त्या तांब्याच्या तांब्यात जे पाणी घेतलं त्या पाण्यात अर्पण करायचे. जितके सदस्य आहेत तितक्या सर्वांनी. त्यानंतर एक चमचा तूप, शुद्ध गाईचं तूप त्याच्यात घालायचं आहे. त्यानंतर आपल्याला त्यात थोडीशी चिमूटभर साखर घालायची आहे. ह्या तिन्ही वस्तू तुम्हाला त्यात घालायच्या आहेत. घरातल्या एकाच व्यक्तीने ह्या सर्व वस्तू त्या तांब्याच्या तांब्यात घालायच्या आहेत, पाण्यात घालायच्या आहेत. आणि त्यानंतर तुमच्या ज्या काही इच्छा आहेत त्या इच्छा ज्या ज्या व्यक्तीच्या आहेत त्या प्रत्येक व्यक्तीने त्या तांब्याच्या तांब्यात असं तोंड आपला चेहरा पाहायचा. त्यानंतर जी पण कुठली इच्छा आहे ती तुमच्या मनातच तुम्ही चेहरा पाहताना त्यात इच्छा बोलायची. त्यानंतर तिथून बाजूला व्हायचं. प्रत्येक सदस्याने हे काम करायचं आहे, तांब्यात आपला चेहरा पाहायचा आहे. त्यानंतर हा जो तांब्या आहे तो आपल्याला घेऊन शिव मंदिरात जायचं आहे. ज्या शिव मंदिरात तुम्ही उद्या जाल तिथे नक्कीच नागदेवताची पूजा केली जात असेल. म्हणजे काही लोक वेगळी पूजा करतात तर काही लोक शिवलिंगावरच तिथेच असतं, तर काही वेळेला नागाची पूजा बाजूला केली जाते. तर जिथे कुठे असेल तिथे बघा नागाची पूजा वेगळ्या ठिकाणी केली असेल तर थोडंसं पाणी ते जे आहे ते तुम्हाला ओम नमः शिवाय म्हणत थोडंसं त्या नागदेवतेवर अर्पण करायचं आहे. नाहीतर तसं नसेल तर शिवलिंगावर जो जो नागदेवता जी नागदेवता असते त्या नागदेवतेवर थोडासा आणि थोडासा शिवलिंगावर असं हे पाणी अर्पण करायचं. त्यानंतर तुम्ही एकच व्यक्ती गेलेली असेल घरातली ते पाणी घेऊन, तर त्या व्यक्तीने आपल्या घरातल्या प्रत्येक सदस्याच्या ज्या इच्छा आहेत त्या पूर्ण होऊ द्या असं महादेवांना प्रार्थना करायची आहे आणि तदनंतर घरी यायचं आहे. हा उपाय छोटासा जरी असला तरी पण हा उपाय वर्षातून एकदाच करता येतो. त्यामुळे ह्याचं फळ तर आपल्याला आपल्या इच्छा पूर्ण होण्यासाठी अपेक्षित फळ मिळत असतं. त्यामुळे हा नागदेवताचा म्हणजे जो नागपंचमीचा उपाय आहे तो कुणीही चुकवू नका. प्रत्येकाने हा उपाय करा. या उपायाच्या तुम्हाला नक्कीच चांगले चांगले तुम्हाला तुमच्या तुमच्या आयुष्यावर झालेले परिणाम पाहायला मिळतील. त्यामुळे हा उपाय न चुकता करा. तर आजचा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब मात्र जरूर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओ सोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ आणि नागपंचमीच्या खूप खूप शुभेच्छा.